हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय राजगडला. तर तुम्ही आम्ही इथं थांबलोय, हे बघा चहा प्यायला. आज थोडे जास्त मित्र आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो आज कोण कोण आहे. तर राजगडला चाललोय, अवनीश पण ब्लॉग करतोय. हे बघा या ही गाडी आहे, हा मग तुम्हाला या अँगलने दाखवतो. हे बघा आज ही गाडी एक्स्ट्रीम, ही स्प्लेंडर आहे आणि ही शाईन आहे. हे बघा अवनीश व्हिडिओ काढतोय चहा बनवताना आयफोन मध्ये. बघा आता आम्ही इथं चहा पितोय. हे बघा हा मोन्या आहे, तर सगळेजण चहा पितोय. इकडे आहे मोन्या. हा हे बघा हा मोन्या आहे, तर सगळेजण चहा पितात आता. माझे फ्रेंड्स आहेत मोन्या, अवनीश, पंकज, आर्यन आणि हा ज्ञानेश म्हणून मित्र आहे. हे बघा सगळे चहा पित आहेत.
काय वय काय पडतं बाळ तरी वाटतं नाही जमत आणि मी वाजवतो गाल तरी दररोज सण दररोज बिर्याणी तुझ्या ताटातली डाळ नाही बसलं पांगण बोले संबटाला गाल मर्दानी बाप पण बोलला होता.
तर आता आम्ही राजगडाच्या पायथ्याला आहे. हे बघा सगळे माझे मित्र. आता आम्ही चढायला चालू केलाय गड. तर आता तुम्हाला काही दिसत नसन, तुम्हाला पुढे दाखवतो. तर आता आम्ही गड चढतोय. तर तुम्ही अंधार बघू शकता किती आहे. मी दिसत पण नाही, मी टॉर्च लावल्यावरतीच मी दिसतोय. इतक्या अंधारात आम्ही आता चढतोय. तुम्हाला वरती गेल्यावरती दाखवतो.
रायगडला मस्त आहे रे रोपवे बिपवे.
हे बघा आम्ही अर्ध्यावरती गड चढलोय. हे बघा वरून व्ह्यू.
इथनं काय डायरेक्ट डायरेक्ट एंट्री नाहीये.
हे बघा अजून इतकं राहिलंय.
इथनं असं जायचं पलीकडे त्या साईडला.
हा एवढं उजडलं तरी बघ अजून तोंड भावनिश काळ काळ दिसतंय.
तू काळा आहे तर काळा दिसणार ना, मी गोरा आहे तर मी गोरा दिसणार.
तू वर आहे.
मग
तर हे बघा व्ह्यू मागचा. अजून काय उजडलंय, आम्हाला दिसतंय क्लिअर, पण व्हिडिओत नाही दिसत आहे. चला पुढे गेल्यावरती तुम्हाला सुद्धा दिसन. तर इथं आम्हाला खूपच दम लागलाय चढून. सिंहगडपेक्षा थोडासा जास्त चढ आहे. आता पुढं काय माहिती काय, दम खूपच लागतोय. चला, this is view, this is Rajgad view, this is friends. खूपच दम लागलाय. व्ह्यू बघा, अर्धा झालाय वाटतं गड चढून. तर आता आम्ही बसलोय, पंकज आणि मी, माझा मित्र आणि मी बसलोय. बाकीचे गेलेत वरती. आम्हाला खूपच दम लागलाय त्यामुळे आम्ही थांबलोय. तर राजगड खूपच मस्त आहे, म्हणजे रोडसुद्धा येताना खूप चांगले होते. तुम्हाला नीट दिसले नसतील, नाही जरा पहाट होती, अंधार होता, त्यामुळं तुम्हाला जाताना रोड रोड दाखवतोच. बघा कसे घाट आहेत आणि मज्जा येईल तुम्हाला पण, तुम्ही पण फिरायला या. आणि गड पण वरती गेल्यावरती तुम्हाला दाखवतो मी. आत्ता आम्ही चढतोय. हे बघा इथं चढ कसे आहेत, सगळे वरती गेलेत. आम्ही हे बघा माझ्या मित्रांनी, आम्ही दोघं जण बसलोय. खूप दम लागलाय. चढ चांगलाच आहे, डेंजर आहे चढ. रोपवे आहे का रे पंकज इकडं? नाही आहे का? तू आलाय ना इथं दोन वेळा? तर बघू आपण पुढं आपल्याला वरती कसं बघायला भेटतंय. चल
कसा आहे आवाज डॉल्बी. दुपारी चल रे, तुला चौकात माझा स्पीकर दाखवतो ना.
तू काय म्हणलं बांक्या, ती राहू दे म्हणलं, इथं मी जातो घेऊन.
हे बघा इथं ब्रेड ब्रेडला मेयोनीज लावून खातायत.
खरं म्हणलं राहतो आपण याचं.
आम्ही इथं गाड्या पार्क केल्यात, गाड्या लावल्यात बघा इथं.
मग आता मग चाव काढू मग.
आम्ही आत्ता इतक्या वरती आलोय.
ठोका टाक ना.
हे बघा, यांचं अजून फोटोशूटच चाललंय. यांचं काय लवकर होतच नाही. अर्धा तास झाला आम्ही इथंच आहे. प्रत्येकाचे फोटो काढतोय, अर्धा तास झाला.
ए विवेक, बसून आले ना लगेच चढायला नका बसू. पण तोच दिला. यश.
कोण बसलाय कोपऱ्यात?
हा विवेक, इकडं काय होतं तो म्हणजे गाणं चला ए ती तो जोश जल्लोष.
आमच्यात काय तयार आहेत तुम्हीच तो आम्हाला साथ नाही देत.
दोन मिनिट बसा तुम्ही, दोन मिनिट बसा.
हे बघा इथून खाली कसं आहे. हे बघा इथं सेफ्टीसाठी काहीच नाही आहे. हे बघा इथं पुढं आहे, ठीक आहे. हे बघा इथं इथं तर काहीच नाही आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा व्ह्यू किती उंच आहे बघा डोंगर. हे बघा किती उंच आहे.
इकडनं काढू का तिकडनं?
हे बघा किल्ला आलाय, थोडंसंच राहिलं अंतर. हे बघा आत्ता आम्ही इतका डोंगर चढून आलोय. हा आहे पहिला दरवाजा, पुढं लिहिलंय. चला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा खूप उंचावरती हा राजगड. हे पहा सूचना,
Tommy, Tommy,
हे पहा इथे लिहिले काय, पाली दरवाजा आहे, पहिला नाही पाली दरवाजा. हे पहा दरवाजा, पाली दरवाजा.
Tommy, come on.
मला वाटलं पहिला दरवाजा लिहिले, लांबून नाही दिसलं. हे पहा.
See.
<laughs> मित्रांनो पाली दरवाजाच्या इथं आपण आलोय. हा पहा, हा पहा पाली दरवाजा. हे पहा इथं सगळे मित्र बसलेत. इथे एक ब्लॉगर.
महादेव, जय शिवाजी, जय शिवराय. तर आता आम्ही आलोय, अजून थोडंसं वरती जायचं. हे पहा तिथं सगळे चालले, थोडंसं वरती जायचंय. तर तुम्हाला माहितीच असेल स्वराज्याची पहिली राजधानी आहे राजगड. तर तुम्हाला माकडं दाखवतोय, माकडं दिसली आहेत इकडं इथं. हे पहा इथं गडावरती, हे बघा माकड. हे बघा तिकडं पण आहे, खाली पण खूप माकडं होते. हे बघा, हे पहा आमचे मित्र तिथं बसलेत. मस्तपैकी वरती गॅस सगळं आणलंय आम्ही, तर मॅगी करू, तुम्हाला दाखवतोच. आणि हे पहा बाकी राजगड किती मस्त आहे, टेंट सुद्धा इथं लावलेत. हे पहा, हे बघा ब्लॉग मध्ये मला एक नवीन मित्र भेटला इथं गडावरती.
पाणी आणू का पाणी?
हे बघा आता काय पप्पी घेतो का माझी?
नाही.
अरे जे घारे डोळे आहेत, सिग्मा सिग्मा बॉय. हे पहा
हे थांब पहिला.
पिल्लू होतं, तुम्हाला एक पिल्लू दाखवतो. हे बघा पिल्लू बघा, हे पहा हे पिल्लू किती छोटं आहे, ते मला घाबरतंय पिल्लू.
गॅस बंद कर.
हे बघा वरचा व्ह्यू.
तुमचा पदर काढला नाही, साडी काढली एवढा उन्हात आहे तू हिमालयात.
हे बघा आम्ही इथं गॅस लावलाय, मॅगी किंवा चहा चहा करायचा आहे, दोघांपैकी काहीतरी चाललंय. हे बघा यात पाणी टाकलंय, तिकड साईडला पाणी सुद्धा मिळतं, तिकडून पाणी आणलंय.
नाही भेटत.
बघा इप्पी मॅगी. हे बघा या कुत्र्याचे पिवळे डोळे आहेत. हे बघा दिसतो का लेफ्ट साईडचा डोळा पिवळा आहे. पहिल्यांदा बघितलं मी पिवळ्या डोळ्याचं कुत्रं. हे बघा ते पिल्लं सुद्धा आहे.
इकडे आणतो मी पाणी अजून पाणी.
हे बघा मॅगी आम्ही घेतली आहे सगळ्यांनी खायला. चला तुम्हाला मॅगी खाल्ल्यानंतर भेटतो.
एक व्हिडिओ काढ ना, एक व्हिडिओ आडवी आडवी व्हिडिओ काढ ना.
तर हे बघा आत्ता आम्ही मॅगी खाऊन झाला अर्धा तास. हे बघा आता आम्ही मस्तपैकी चहा केलाय. हे बघा मस्त हवा सुटली आहे, किती हवा आहे बघा. आवनीची ह्याची शाल कशी उडते पंकजने घातलेले. हे बघा मी टोपी घातली, मला खूपच थंडी वाजते. हे बघा सगळेजण चहा घेत आहेत. इतक्या डोंगरावरती चहा प्यायला खूपच मजा येते.
तर चला, टोपी घालून आलोय मस्त आवनीशची. चहा एकच नंबर झालाय. यांनी केलाय आवनीशनी आणि यांनी मित्रांनी त्याच्या. एक नंबर चहा झालाय. तर चला, हे बघा मागचा व्ह्यू, मागचा व्ह्यू पहा फक्त, डोंगर पहा मागचा, एकच नंबर व्ह्यू आहे.
मला फोन तर आले का फोन कट केला पाहिजे. स्पॅम.
बघा आत्ता आम्ही एक एक कप संपवलं, अजून चहा उरलाय. आम्हाला वाटलं चहा नाही पुरणार, एकदम छोटासा केला होता, पण ते आम्हाला पातेल्याचा अंदाज नाही आलाय. बघा अजून चहा उरलाय, अजून डबल डबल चहा पिणार आहे आम्ही.
पण तो आता फक्त माझ्यासाठीच आहे.
आवनीशला लात घालणार इथून खाली. या बघा इथं माकडं, हे बघा यांची आत्ता भांडणं चालू होते. हे बाबा याचं तोंड बघ कसलं आले. अरे बघ,
खतरनाक मागा लावली ती बाई रायगडा अर्ध्या रायगडापर्यंत नेलं रे पळून त्याने.
हा होय, चिडतात का लय माकडं?
अरे असले चिडतात हे आपले ते वेगळे असतात माहिती नाही, काळ्या तोंडावाली आणि हे वेगळे आहेत बघ.
काय माहिती कसली बाबा. हे बाबा व्हिडिओ
हे वेगळे आहेत बघ, आपले ते काळ्या तोंडावाले असतात ना.
हे हे सगळ्यांना मारत होता. हा बॉस दिसतो यांचा.
ए डॉन, ए गुन्हेगार, तुला गुन्हेगार.
अरे केवढं मोठे बघ ते. हे
फोन वरतोय, अरे फोन वरतोय बाजूला.
अरे एवढीच पिल्लू माझ्या एका हाताचं नाही.
टोळी आली ना टोळी.
अरे हा, त्यांनी जर गँग बोलवली तर. अवनीश, हे अवनीश म्हणतोय, काय त्याचं नाव?
फोन फक्त पकडून ठेव बाबा. अरे बजेट तुझं बजेट तुझं अकाउंट लॉग इन
न्याला तर न्याला, एवढं काय.
चला की रे डॉन, येऊ का?
आहे. चले
पंकज हात कर रे त्याला एकदा परत.
दगड वाटते बरं.
पळणार ते, घाबरते. अरे लांब सरकते.
ए अरे नको नको, मरत नाही.
नाही मारत ते शक्यच नाही मी मारणं.
दरीत पाडशी रे बाबा त्याला.
जायचं का? चला.
यार किती वेळ थांबायचं राव?
भाऊ पळा पळ होणार आहे, शप्पथ सांगतो.
मी बॅग सोडून पळत असतो. खाली मग तिकडे मग होतो तो वाला तो वाला होता ना म्हणून अंगावर.
कबूतर पा.
ए हो या सिग्मा दिला मोने जा ना सिग्मा. आला पाहिजे रे. बघते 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 ये रे इकडे दगड नको मारे माने
हा तो लय डेंजर होता आधीचा.
मला पळा जा रे तिकडे ते कानपट
पिल्लू पिल्लू पळत जा म्हणे, पळत जा.
ते बघ तिकडे मागणं पाहिजे.
तर आता आम्ही चाललोय पुढं. तुम्हाला एकदा पुढचा व्ह्यू दाखवतो. हे बघा माझे सगळे मित्र मागून येत आहेत, तर त्यांची बॅगेसाठीच भांडणं चालू आहे. तर मी तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. पुढचा व्ह्यू खूपच छान आहे, तुम्हाला आवडेल. थोडासा चढ उतार आहे गडावरती. हे पहा मागचा आता असं होतं. हे पहा इकडचा व्ह्यू, बॅकला असं होतं. चला मी तुम्हाला तोपर्यंत पुढचं दाखवतो. हे पहा इकडचा व्ह्यू, किती भारी भारी डोंगर आहेत. हे पहा खाली, हे बघा बाले किल्ला. आता आम्ही इकडे साईडला चालू, इकडे एक व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो. हा पहा बाले किल्ला कसा वाटतोय. तुम्ही इकडचा सुद्धा व्ह्यू चेक करा. आम्ही आता इकडून आलोय, खूपच दमलो. इकडचा व्ह्यू चेक करा, खूपच उंचावरती आहे. आता तुम्हाला मी इकडे एक आम्ही फोटो फोटो काढण्यासाठी चाललोय, ते तुम्हाला दाखवतो. किती उंच आहे पहा फक्त किल्ला, किती उंच आहे. इथून बघा काय काय मुलं सुद्धा येत आहेत. अवघड आहे खूपच येणं, चढ आहे जास्त. तिघा ते एक शपथ हरणारा तू घे, तुझ्या पाय
आईचा दादा
चला चला या.
पडतो.
जे काय तुझ्याकडे आलं ते घेणार ना बॅग.
हा कॉपी करण काय?
कॉपीच नाही देणार.
माझ्यासारखं टाकन तो बॅग उचलणार.
भाऊ आता शेवटपर्यंत तू घ्यायची आहे. ए कोण
शेवटपर्यंत भाऊ फेकून दिली इथनं खाली. हे जाईन करा.
लय का?
ए राव काय बारक्या पोरांना
सगळे उतरले, सगळे सगळे उतरले, ए टू झेड उतरली रे.
हे आपल्या कोणाचा होता रे असला घाण?
तुझाच होता, तुझाच होता. तूच म्हणलं उतरून घेऊ चला आता.
काय मी काय म्हणलंय, पुढे गेलं परत उतरायचं थोड्या पुढं. भाऊ मी ठेवून जाईन बॅग.
इथलंय भाऊ जिंदगीला.
Guys welcome back my YouTube channel. हे बघा हे सगळे माझे मित्र. हे बघा मी बॅग घेतली आहे.
कशाला उतरायला आवडतं रे?
आता थोड्या वेळाने मोन्याला बॅग देणार आहे.
घ्यायला लावली.
मोन्या कसं आहे जिम बिमला जातो, बॉडी बिडी एकदम. तर आम्ही आता पुढे चाललोय, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. ही बॅग काय आपल्यासाठी छोटी मोठी आहे, इतकं काही जड नाही.
हा आता आता म्हणून दाखवतो
जिमला शंभर शंभर किलो आम्ही पाया उचलतो, हे दहा वीस किलो आमच्या पाठीवर काहीच नाही.
ते जागे उचलता.
तर चला हे बघा पुढचा व्ह्यू चेक करा.
पुढचा इकडे आहे, पुढे
अरे हे उलटा कॅमेरा आहे. हे बघा हा आर्यन, ह्याला कोल्हापूरला म्हणूनच घरच्यांनी टाकला आहे. तर चालत चालत इकडून आलोय, इकडून आम्हाला आता इकडं जायचंय. हे बघा मध्ये मारुतीचं एक छान मंदिर भेटले, म्हणजे अशी मूर्ती आहे, दर्शन करून घ्या. हे पहा आता आम्ही इथं आलोय. ह्याच्या पुढं काय आहे ज्ञानेश्वर?
सुवेळा माची,
सुळा माची.
हे ह्याला काय म्हणतात?
ह्याच्या पुढं
सुवेळा माची रे ही.
हे सुवया माची म्हणतात झालं बघा.
नाही नाही ह्याच्या पुढे आहे सुळा माची. हे बघा एन्जॉय. आम्ही इथून खाली चाललोय.
दरवाजा आहे का?
यायचं नाही.
डेंजरच आहे चढ उतरायला. मागून पण बघू शकता किती उंचावरती होता. हा, इथं इथं व्ह्यू बघा, ऐला इथं व्ह्यू बघा फक्त, आयुष्यपत व्ह्यू इथला एकच नंबर आहे. बघा आम्ही आता सुवाई माची, काय सुवाई माची, सुळाई माची तिथं आम्ही पोहोचलोय. हे बघा किती उंच उंचावरती आहे, सगळे जाऊन थांबलेत. तर चला तुम्हाला दाखवतो. हे पहा, इकडून आम्ही आलो, इथं अवनीश ब्लॉग करतोय, इथून वरती जायचं. तर आत्ता आम्ही आलो होतो इथं, सगळ्यात भारी व्ह्यू आहे इथं, नाही का? ते तुम्ही ऑनलाईन बघितलं असतं यूट्यूब इंस्टावरती की हे बघा इथून असा गोल आहे, तिथून पलीकडचं दिसतं. तर आम्हाला इथं जायचं होतं फोटो काढायला, पण नेमका प्रॉब्लेम काय झाला की मधमाशाचं हे पोळ, कुठलं पोळ आहे, आगीमोळ ते होतं तिथं, त्यामुळं आम्हाला वरती नाही जाता आलं. खूप मासे फिरतायत.
कॅप घेतली ना?
तुला ऐकायला येतं का नाही? हा बस, झक मारायला खाली गेला का होता नाही तो.
ये प्लान ठीक है या अभी भाग चलें?
तर हे बघा, आत्ता आम्ही आलोय घरी. हे बघा, करण मला भेटायला आलाय राजगडवरून. आत्ता आम्ही आलोय. हे बघा, करण डोसा खातोय. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.